नंतर राम जामगे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की थोडक्यात आपण आपली भूमिका विशद करावी. राम पाटील जामगे.
आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी स्वाभिमान हवा, अभिमान हवा, परंपरा हवी. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हा मराठी माणसांना, तुम्हा आम्हा मर्द मावळ्यांना एकाच नावाखाली दिसून येतात. ते नाव म्हणजे प्रतिभा चंद्रलेखेव वर्धेश्वर विश्ववंदिता शाह सुनोश्व मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेच्या आधारावर हा महाराष्ट्रच नव्हे तर सबंध हिंदुस्थानावर राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज, या हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि ही संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी ज्यांनी अहोरात्र झिजवलं आणि शिवबा नावाचा राजा घडवला त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, आपल्या आजोबांनी संकल्पित केलेलं स्वराज्य, आजींनी आकार दिलेलं स्वराज्य आणि हजारो मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी या स्वराज्याचा सुवर्णनाथ दश दिशा ज्यांनी दाखवला ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विखुरलेल्या मराठ्यांना एक संघ बांधून पक्षापक्षात संघटने संघटनेत विखुरलेल्या सगळ्या मराठ्यांना एकत्र आणून मराठ्यांची एक भगवी लाट ज्यांनी निर्माण केली ते व्यक्तिमत्व म्हणजे मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या चरणावरती प्रथमतः मी नतमस्तक होतो आणि तुमच्या समोर मी समाजाची भावना मांडण्यासाठी उभा आहे. वेळ कमी आहे, व्याख्याता म्हटल्यानंतर दोन तास पुरी होत नाहीयेत, पण या मोजक्याच वेळामध्ये आपल्या मनातली खतखत मांडता यावी त्यालाच खरं वक्तृत्व म्हणतात. कारण या आरक्षणाची झळ बसलेल्या माणसांमध्ये सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण द्यायचं असेल तर मी स्वतः आहे, कारण आजपर्यंत त्या आरक्षणाच्या झळा मला सोसत आल्यात. आपला एक संघर्ष योद्धा त्या ठिकाणी उभा टाकलाय, मराठ्यांसाठी लढतोय, मराठ्यांसाठी झगडतोय. सहा महिने झालं आंदोलन चालू आहे, सहा महिने झालं उपोषण चालू आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन उपोषण करतोय. आपण सगळेजण त्याच्या पाठीमागे उभे आहेत. शहाण्णव टक्के मराठे त्यांच्या उभे पाठीमागे उभे आहेत, पण चार टक्के कार्यकुत्रे नावाचे प्राणी आजही त्या ठिकाणी विरोध करतायत. त्या सगळ्या कार्यकुत्र्यांना एक मनापूर्वक मी मनातून विनंती करतो, कार्यकुत्र्यांनो बस झाली तुमची चाटायची वेळ संपली. बापाला नेत्याला बापापेक्षा मोठं मानणाऱ्या कार्यकुत्र्यांना विनंती आहे, तुम्ही एकदा समाजासाठी लढा, एकदा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे राहा. जर एक वेळेस तुम्ही समाजासाठी एकत्र आलात ना तरी आजपर्यंतचा या मराठ्यांचा इतिहास आहे, आजपर्यंतचा छत्रपती शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास पाहिला गेला जेव्हा जेव्हा या देशावरती गुलामशाही, जेव्हा जेव्हा या देशावरती हुकुमशाही अस्तित्वात आली, तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी त्या हुकुमशाही विरोधात पहिला बंड हा मराठ्यांनीच केलाय. आणि आजही त्या हुकुमशाही विरोधात पहिला बंड मराठ्याच उभारतात. त्या बंडाचे उभारण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी पुढाकार घेतलाय. तुम्हा आम्हा प्रत्येकाला त्यांच्या पाठीमागे उभाच राहिला पाहिजे. आणि त्याच उद्देशाने ही सभा नाहीये, ही फक्त बैठक आहे. त्या बैठकीला एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा उपस्थित आहे. त्यामुळे जे न्यूज मीडियावरती म्हणतात ना मराठा विखुरलाय, मराठा वेगळा झालाय, मराठा व्यक्त झालाय, त्या सगळ्या दलिंदरांना मी सांगू इच्छितो, तुम्ही नांदेडमध्ये या आणि न्यूज वरती तुम्ही नांदेडमधली गर्दी बघा, तुम्हाला लक्षात येईल मराठा विखुरलाय की मराठा एकत्र आलाय, मराठा एक संघ आलाय. वेळ नाही माझ्याकडे जास्त, पाचच मिनिटे आहेत. त्यामुळे तुम्हाला शेवटची एकच गोष्ट सांगेल. आरक्षणाची झळ मी खाली पहिलीला शाळेमध्ये जायचो, आम्हाला जातपात समजायची नाही, आम्ही शाळेमध्ये जायचो. आमच्या सोबतच्या आरक्षित प्रवर्गातल्यांना बुटं दिली जायची, वह्या दिली जायची, दप्तरं दिली जायची, पुस्तकं दिली जायची. आम्ही बाईंजवळ जायचो, बाईंना म्हणायचो, बाई त्यांना तुम्ही या सगळ्या सुविधा दिल्यात, आम्हाला का नाही? मॅडम म्हणायच्या, अरे ते आरक्षित, त्यांना आरक्षण आहे, तुम्हाला आरक्षण नाही. आम्हाला जात समजत नव्हती भावांनो, आम्हाला धर्म समजत नव्हता, आम्ही सगळे एकत्र खेळायचो. असू द्या, असंच लहानपण गेलं, थोडे मोठे झालो, समजायला लागलं आरक्षण म्हणजे काय, जातीवर आधारित आरक्षण म्हणजे काय. आणि तेव्हा समजायला लागलं आपल्याला त्या का सुविधा भेटत नव्हत्या, कारण आपण मराठा आहोत, त्यामुळे या सुविधा भेटत नव्हत्या. त्यानंतर मोठे झालो, स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागले आमची मुलं. आज आपण पाहतोय पोलीस भरती काढली गेली, दहा टक्के आरक्षण दिले. अरे भडव्यांनो, तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय, एकदा सोळा टक्के आरक्षण दिलं, तेरा टक्के आरक्षण दिलं, आता दहा टक्के दिलं. वरचीवर आरक्षणाचा पाडा खाली खालीच होत आला. मग हे जर तुमच्या हातात टिकवणार सुद्धा असतं तर ते सोळा टक्के आरक्षण रद्द का झालं? त्याच धर्तीवर तुम्ही दहा टक्के आरक्षण दिले, नकोय आम्हाला दहा टक्के आरक्षण. त्यानंतर दहा टक्के आरक्षणाचा जी आर पाहिला, तो फक्त राज्यापुरता मर्यादित आहे, केंद्रामध्ये आपल्याला दहा टक्के आरक्षणाचा लाभ भेटत नाही. ही सर्वांनी गोष्ट लक्षात घ्या. मला अनेक म्हणाले मराठा आरक-, मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिले, मग का तू रस्त्यावर जातोस? मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, रस्त्यावर आंदोलनात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. कशासाठी आंदोलन आहे? त्यांना मी एकच सांगत आलोय, हे दहा टक्के म्हणजे फक्त गाजर आहे. निवडणुकीसाठी दहा टक्क्याचा गाजर देऊन आपल्याला फसवलं जातंय. आणि मनोज जरांगे पाटलांनी हे दहा टक्के स्वीकारावं म्हणून त्यांच्यावर दबाव आणला जातो, यासाठी नेमली जाते. अरे भडव्यानो, तुमच्या मांडीला मांडी लावून घोटाळे करणारे दलिंदर लोक तुम्ही तुमच्या जवळ घेऊन बसलात आणि अडीच एकराच्या माणसावर तुम्ही एस I T नेमलात.
अरे काय भेटणार आहे त्याच्याकडे? आमच्यासारखे फाटके मराठे त्याच्या मागे आहेत. आणि अजून एक गोष्ट, ते राजकारणी विचारतायत, ते म्हणतायत ना की जरांगे पाटलांच्या पाठीमागे पवाराचा हात आहे. आधी म्हणले शिंदेचा आहे, मग म्हणले फडणवीसचा आहे, मग आता म्हणाले पवारचा हात आहे. अरे तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, आम्ही ओळखत नाही शिंदे, फडणवीस, पवार कोण आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागे हात आहे, शंभर टक्के जरांगे पाटलांच्या पाठीमागे हात आहे. पण तो कोणाचा हात आहे? तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठ्यांचा हात आहे. अरे होऊ द्या तुम्हाला किती एस I T नेमायच्या, आम्हाला माहिती आहे आमचा नेता निष्कलंक आहे. तुम्ही एस I T नेमा, सीबीआय लावा, ईडी लावा, तुम्ही काही करा, पण हा पेटलेला मराठा आता ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. बोला एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद, बोलण्यासाठी संधी दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार.
खूप छान सर. यानंतर.